हा.
अंगास. नमस्कार मित्रांनो, मी strong sanjog. कशा आहात तुम्ही? झालेले आहे सकाळ आणि गावचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप कडक ऊन सकाळच्याच वेळेला. आणि प्रतिभा इथे चूळ वेळ एकदम जळून, काय बोलते प्रतिभा?
अहो, पाणी गरम करते सकाळी सकाळी आंघोळ करायला.
तर प्रतिभा इथे चूळ वगैरे पेटवून बसलेली आहे पाणी गरम करायसाठी. असं तुम्हाला वाटत असेल पण तसं जरा पण नाहीये. प्रतिभा आयत्यावर कोयता म्हणजे आयत्यावर बसलेली आहे इकडे, पण सगळे खिलाडी इथे गावचे इथे बसलेले आहे. बघा आजी, ओ आजी, ही चूळ कोणी जाळली?
ओ my God.
चूळ कोणी जाळली?
सुनानी.
कोण? त्यांनी. आणि प्रतिभा बोलते की मी चूळ वगैरे लावून बसलेले आहे इथे पाणी गरम ठेवायला. म्हणजे किती प्रतिभा बड्या बड्या मारायच्या स्वतःच्या. हा बोल.
मी बसले, अशीच बसले, समजलं ना, अशीच बसले.
हा
रात्री मला थंडी वाजलेली, थंडी वाजत होती रात्री.
मित्रांनो, गावाला काय हा म्हणून काय म्हणून इथे बसलीस तू आता.
हा,
तर मित्रांनो, गावाला घर जे पाहिजे ते बघा असं पाहिजे, तर मजा येते जरा राहायला. आपल्याकडे दोन्ही पण ऑप्शन आहे, असं पण आहे घर हे आणि इथे पण आहे. जिथे पाहिजे तिथे आपण राहू शकतो. गावचं घर म्हटल्यावर नाही, मला तर आवडलं, मला तर आवडलं.
पण तुम्हाला आवडलं का नाही ते? मग नेक्स्ट टाइम येणार का नाही आईच्या गावात?
नेक्स्ट टाइम आवडलं, मग खूप आवडलं मला.
<laughs>
पण नेक्स्ट टाइम यायला कसं इथे 4-5 दिवस राहणं म्हणजे
4-5 दिवस नाही हो, पहिल्यांदा आले म्हणून एवढे दिवस राहिले,
मग ठीक आहे.
नाही नाही, उलट म्हणतील आम्ही कधी इथं आलो, आता परत यायलाच नको इकडं.
नंतर 2च दिवस.
नाही नाही, असं काय नाही. खूप छान वाटलं, खूप छान, खूप छान वाटलं.
हा, छान वाटलं.
खूप छान पाहुणचार होता आजीचा आपल्या. आणि मामी पण आहेत आमच्या इथे या गावामध्ये. मामींनी पण खूप मेहनत घेतली आहे कायदेशीर एकदम इकडे आमच्यासाठी. आणि हे आजीने घर जे आहे ते मस्त ठेवलेलं आहे इथे. म्हणजे नवीन घर तर आहेच आजींचं, पण आजीने हा घर काय सोडलेला नाही. आजीबाई, हा घर असंच ठेवणार ना तुम्ही?
हो, नाही तोडणार नंतर नवीन बनवायचं.
मस्त वाटतं एकदम. का नाही पण असंच राहू दे ना, मस्त वाटतं एकदम.
हा, असंच राहणार.
एकदम दुपारच्या वेळेला पण इथे थंड वातावरण वाटतं एकदम.
हो, एक गोष्ट राहिली दाखवायची.
काय
चला,
इथे एकदम खूप छान असं आहे बघा, पाहू शकता.
हे बघा, इथे माझे जुने मम्मी पप्पाचा फोटो आहे तरुणपणे.
अरे बापरे, हा यार, प्रतिभाची आई आणि पप्पा बघून घ्या तुम्ही, म्हणजे किती जुनं आहे हे घर. काय बाई?
म्हणजे असेल 18 वय असेल तेव्हाच असेल ना.
हा काय सासूबाई आलेले आहेत तुमचं, ज्यांचा मी फोटो दाखवला होता 18व्या वर्षामध्ये, तर आता 58 वर्ष झाले असतील सासूबाईचे इथे. काय बोलताय?
बासष्ट.
62? वा वा, 62 वर्षाचे झालात तुम्ही आता. हा वा वा. मशाला घासायचे आता आम्हाला, त्याच्यामुळे जरा बोलू नाही शकत.
हा.
अरे बापरे, सही रे. आणि हे बघा खूप छान असं घर इथे माळ्या सकट तुम्ही बघू शकता. जुनी घरं आपली जशी होती, जुनी घरं एकदम. प्रतिभा तो दरवाजा खोल. हे बघा जुने दरवाजे.
जुन्या घराची कडी पण अशीच असते, याला खिळ्या लावतात, पण आता तो खिळा वेदाने हरवलाय.
वेदांनी हरवलाय.
हा.
अरे यार, आपल्या नवीन माणसाने इथे घेऊन यायलाच नको, मी तर बोलतो पहिली गोष्ट. पूर्ण गावाची शोभा घालून टाकतील.
इथे चूल होती.
हा,
हो, इथे चूल होती आणि इथे अशी भिंत होती, ती भिंत तोडून टाकली.
इथे चूल होती का तेव्हा?
हा, हे बघा.
वा, पण कसं मस्त वाटतंय इथे बघा, किती थंड वाटतंय, खूप थंड वाटतंय इथे, एकदम थंड. किती ऊन असेल ना तिथे तरी इथे झोपल्यावर एकदम थंड वाटतं. काल मी झोपलो होतो इथे मस्तपैकी. आणि खरंच गावाचे एकदम जुनी घरं जसे असतात ना, मी माझ्या गावाला गेलेलो तर असे पहिला घरं होती, पण आता ते तोडून नवीन बनवले, त्याच्यामुळे जागा पण छोटी झाली. आणि ह्या अशा घरामध्ये जागा छोटी असेल तरी खूप जण माणसं झोपलेली असतात. ह्यांच्याकडे गोदड्या बिदड्या चादरी वगैरे एवढ्या भरलेल्या असतात गोणी भरून. म्हणजे आपण मुंबईचे कोण आलो तर ह्या लोकांना ते गोदड्या वगैरे काढायला, कारण गावाला खूप थंडी असते. पाहू शकता तुम्ही किती खूप छान आहे बघा. इथून मी तुम्हाला बाहेर घेऊन जाते. तिथे समोर जो आहे तो ST depot आहे, तिथे आमची बस थांबणार आहे उद्या आणि तिथून मग आम्हाला मुंबईला घेऊन जाणार आहे कल्याणला. आणि हा इथे प्रतिभाचं घर बघू शकता तुम्ही, प्रतिभाच्या आईचं हो, आईच्या आईचं हो. हा चला.
आणि इथे आम्ही माळ्यावर खेळायचो लहानपणी, लहानपणी खेळायचो या माळ्यावर.
हा बघ काय असतं माहितीये, प्रत्येकाच्या आठवणी असतात.
हा,
गावचं जे घर असतं आपलं छोटंसं किंवा एवढं मोठं, तर प्रत्येकाच्या आठवणी असतात ह्या सगळ्या याच्यामध्ये. म्हणजे आपण असं बोलतो अरे यार जे पहिल्यांदा येईल, मुंबईची माणसं असतील आपली थोडीफार, त्यांना ते बोलतील अरे कसं पण ठेवलं, पण खूप छान वाटतं इथे, मस्त वाटतं इथे या छोट्याशा घरामध्ये. काय बोलते प्रतिभा,
बरोबर, छान वाटतं.
है ना?
हम्म.
हे तर मला वाटतं असंच घर असेल तर खूप मजा येते राहायला. आणि पुढच्या पिढीला माहित नाही असं घर बघायला मिळेल का नाही का, नुसते बंगले बघायला मिळतील का सिमेंटची घरं बघायला मिळतील.
आईचं कपाट. ए बेटा, हे माझ्या आईचं कपाट होतं, त्याच्यामध्ये ती ठेवायची वस्तू.
अरे बापरे, हा काय आता काय खोलू बिलू नको रे, आता काहीतरी त्याच्यात खजिना बिजिना असायचा बेटा, नको खोलू, राहू दे, ते पॅक केलं असेल त्यांनी.
बोलतच नाही ते. पण जुन्या असेच होते का कपाट?
कबड आहे हा, राहू दे राहू दे, खोलू नको.
हा, हे सामान भरून ठेवले आता.
अरे वा वा वा,
आता हे यूज नाही करत ना घर म्हणून.
नाही पण खूप छान आहे असं. माळा पण असाच होता का, म्हणजे सगळं ठेवलेलं का खाली होता?
हा बनवलेला तो, पण आता नाही बनवत. आता काय हे खाली होता पूर्ण, आता सामान भरलं.
नाही पण खाली होता का माळा एकदम? अरे वा सही यार.
वरती लसूण लावलं, ते लसूण आहेत का कांदे आहेत?
कुठे काय
लसूण लसूण आहे वरती लटकवले.
कांदे आहेत बेटा ते वाटतं.
नाही लसूण आहे, लसूण आहे जवळ.
हा लसूण आहे, हा हा लसूण आहे, लसूण आहे बरोबर.
हा लसूण आहे ना.
आणि तुम्ही गावाकडे आलात तर तुम्हाला प्रत्येकाच्या घरामध्ये कांदे, लसूण, सफेद लसूण, सफेद कांदा या सगळ्या गोष्टी अशा बघायला मिळतील कानाकोपच्यामध्ये किंवा असे लटकवलेले मस्त एकदम नॅचरल हवा इकडे, नॅचरल पाणी पूर्ण एकदम फुल छान असं प्रतिभाच्या आजीचं घर कडक एकदम. काय आजी काय बोलताय?
हो. काय नाही, बसले.
आणि चला आता काय करू, रजा घेऊ.
सासूबाई आल्या,
आणि एक मशरी मास्टर जी आहे आई, तिथे झोपली असेल आतमध्ये. काय आई काय करते?
बघूया चला.
हा उठले काय?
उठले नाही, उठले.
तर बघू मशरी लावले का नाही तेच बघतो मी. मशरी लावले का नाही ते बघू दे मला पहिला. थांब जरा बाबा. खूप छान असं वातावरण. आणि इथे पहिली गोष्ट म्हणजे बैलांचा आवाज इथे करून खूप छान असं. आणि काल मी तुम्हाला दाखवलं होतं रात्री की बघ हा वासरू आहे इथे गाईचा, आणि गाय रात्री येते आणि वासरूला दूध पाजून निघून जाते. हे थोडे दिवस अजून चालणार आहे, म्हणजे यांना आता इथे थोडीशी जागा बनवली तर गाय पण इथेच राहील. काय बोलता मामी, झाली का नाही सकाळ तुमची?
झाले ना,
किती वाजता सकाळ झाली?
झाले. 6 वाजता उठले होते, पण पाणीच नव्हते.
वा वा, आ गा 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 गा. आणि मामीला या सगळ्या गोष्टी माहिती आहे बाबा. मामी इथे पहिल्यापासून राहते म्हणून बैलांना काय खायला द्यायचं काय नाही सगळं माहिती आहे. काय मामी, बरोबर ना?
हा मग काय,
आता गाय कुठे आहे? शेतात.
शेतात आहे गाई.
गाय इथे का नाही ठेवत तुम्ही?
इथं नाही ना, शेतामध्ये दुसरी एक गाई आहे ना, दोन जोडीला नको का?
काय नाही ना. अच्छा, जोडीसाठी ठेवले का तिथे?
ते संध्याकाळी दुपारी आम्ही शेतामध्ये जाऊ ना तेव्हा दाखवू काय.
हा जाऊ बघा.
नाही, काल रात्री आलेली गाय बघितलं आम्ही. काल रात्री गाय आलेली बघितल्या.
हा मी बळबळ उठवलं मोठ्याला, आम्हाला अरे ते आमरायला लागले, तो उठला घेऊन आला.
आणि मामीनी पण फुल कायदेशीर एकदम.
आज आली तर मग आम्हाला सांगा, आल्यावर सांगा.
हा हा
मामी मी काय बोलते, तुम्ही लिपस्टिक बिपस्टिक लावून ठेवले, काय बात आहे. त्याला समजने वाले को इशारा काफी आहे.
आम्हाला असते तलप आहे ती.
त्याला पाय ह्यांची. आणि यांनी लिपस्टिका लागलेल्या असतात त्यांच्या सकाळी. आपण मुलींना नावं ठेवतो, बायकांना नावं ठेवतो की हे काय लिपस्टिका लावतात. हे पण पहिल्याच्या बायका पण लिपस्टिका लावतात. ही तर खरी लिपस्टिक वाली इथे. काय काय आज काय लिपस्टिक बिपस्टिक नाही लावली, मशेरी विशेरी काय?
काय रे? अरे आत्ताशी उठले, आता जरा बिस्तारा बिस्तारा उचलते.
अरे काय बोलता भाऊ, कसे आहे? हे आपले हा.
कार्यक्रम चाललाय आता. दूध प्यायचा कार्यक्रम.
अरे वा, हे भाऊ आहेत आपले आणि हे भाऊ जे आहेत ते सगळे काळजी घेतात आपले बैल जे आहेत, गाई आहे, वासरू आहे, त्यांची सगळी काळजी घेतात शेतीची.
घुंगट खोल के देखो जरा.
प्रतिभाच्या आईची बहीण आहे, ओळख करून देतोय मी. आणि ही प्रतिभाची आई आहे. आणि आई, हे काय ग इथे कोण काय ठेवलंय? विस्तार आहे सगळा हा?
बसा खुर्ची.
हा?
उजगाव ना.
खुर्ची आहे काय?
हा. अय्या.
अंगास, हाय शाबास.
असंच आता असा हिरो निघाल.
दयाबयान पडली.
असंच निघणार घे.
घ्या आता. एवढं काय लाजायचं हो त्याच्यामध्ये, हा?
आणि इकडे बघा, इकडे पण झोपल्या.
आणि इकडे घसाळलं.
अरे यार, तिथे आई तू गोधडी खेचली आणि इथे सगळ्या गोधड्या खाली पडल्या.
इकडे झोप.
वा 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 वा. हो संचिता ताई, तुम्ही आज कायदेशीर बिर्याणी बनवणार असं बोललो होतात आणि आता झोपा काढताय.
नाही बाबा, आई बनवणार आहे.
काय संचिता ताई यार, पलटी मारली तुम्ही, जाऊ दे.
नाही बाबा, आई मस्त बनवते बिर्याणी.
हे असं आहे बाबा, पलटी मारले संचिता ताईंनी. काल बिर्याणी बनवणार होती कडक मध्ये आणि आता बोलते आई बनवणार, बहीण बनवणार, भाऊ बनवणार, काका बनवणार, हे सगळ्या गोष्टी झाल्या. काय बोलताय आई?
काका बिका नाही बनवणार, आमची आई बनवणार बिर्याणी.
तुम्हाला विचारतात ते. मला मी नाही, आईच बनवणार.
वा, आई बनवणार बाई, म्हणजे तुमची आई बनवणार आहे बिर्याणी असं?
बाई बाई बाई. बिर्याणी, बापरे. हो, आमची आई नाही, आमची बाई,
विराची आई, विराची.
अच्छा, ही बनवणार आहे.
आमची बाई.
काय तुम्ही तुमच्या राज्यात आले आणि आम्ही बनवणार असं
मग आपल्याला नाही येत बरोबर.
काय यार, केली छोटी गोष्ट. श्या.
छे.
प्रतिभा, काय चाललंय तुझ्या गावामध्ये यार? काय चाललंय? हा.
हे घ्या जल.
हो,
ओ जल जल, अरे बाय, काय मराठी बोलली रे शुद्ध. जल बोलते जल.
बरं, आता चाय प्या.
थोडासा चाय देते.
गरम गरम.
गावाला माणूस 2-3 महिने तरी राहिला.
ओ, गावाला कसं पण जेवण बनवलं तरी चव असते जेवणाला.
काय गावाला 2-3 महिने तरी माणूस राहिला तरी एकदम सुदृढ राहील ना एकदम अशा हवामानामध्ये जसं इथे.
हो, येऊ का? आमची सासूबाई सुधारली चाललं.
हा काय, मग आता गावालाच राहता तुम्ही?
हो, मग त्यांचं घर दाखवलं नाही त्या तुमचं
अरे वा. नाही, मला वाटलं हे मुंबईलाच असतात का काय.
आमच्या इकडे यायचंय का?
हो, येऊ ना येऊ. पहिला प्रतिभाच्या हातची एक कडक चहा पिऊ आपण. चहा प्याला तुम्ही?
हा.
ते चाललं.
तर चला मित्रांनो, पहिला चहा पिऊ.
ओ बघ, हे आम्हाला ना पेल्यामध्ये लागतं चहा, कपामध्ये नाही होत.
हे मला चिडवतात ना, हाडाच्या कपामध्ये चाय पित नाही, मग हिला प्यायला लाग.
हा काय, म्हणजे हे हाडाचा कप बोलतात?
हो.
हा, काय मग जाऊ दे, मला पण नको, एक ठेवून दे. काय सासूबाई पेल्यामध्ये चहा पियल काय? सासूबाई पेल्यामध्ये चहा पियल आणि मी याच्यामध्ये कपामध्ये, मग ते बरं नाही वाटत ना.
मी नाही कधी पित त्याच्यात.
तरी पण पितोय चाय, जाऊ दे, काय नाही नाहीतर.
आज मग काय, आजची पार्टी काय?
बघू आज काय पार्टी आहे. तोपर्यंत ही सकाळ झाली आमची, दुपार, संध्याकाळ, रात्र सगळं दाखवतो. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताची पार्टी मटण.